सिंह राशीच्या मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. दिमाग शांत ठेवा आणि हा व्हिडिओ नीट पहा, कारण आज तुमच्या नशिबाचा असा काही खेळ होणार आहे की सगळ्यांना उत्तर मिळेल. होय मित्रांनो, आज महादेवांच्या कृपेने तुमच्या जीवनात असा बदल घडणार आहे की एका झटक्यात सगळं बदलून जाईल. जर असं काही घडलं नाही तर मी आयुष्यभर गुलामी करीन, एवढी माझी खात्री आहे. म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट पहा आणि त्यात सांगितलेल्या गोष्टी एकदा तरी आपल्या जीवनात अवश्य वापरा. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या मित्रांनो, जीवनात कधी कधी असे क्षण येतात जेव्हा सगळे मार्ग बंद झालेले वाटतात. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी काहीच जमत नाही. पण लक्षात ठेवा, जेव्हा परिस्थिती अगदी कठीण होते तेव्हा महादेव नवीन मार्ग उघडतात. म्हणूनच आता वेळ आली आहे तुमच्या नशिबाचा खेळ बदलण्याची. आज महादेवांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात असा मोठा चमत्कार होणार आहे की तुम्ही स्वतः म्हणाल, धन्य आहेत महादेव, तुम्ही आम तुम्ही आमच्या मनातील इच्छा पूर्ण केली. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या घरावर आणि कुटुंबावर अनेक लोकांची वाईट नजर लागते. काही लोक तुमच्या आनंदाला सहन करू शकत नाहीत आणि तुमच्या जीवनात समस्या निर्माण करतात. त्यामुळे तुम्हाला आता काही गोष्टींचे भान ठेवावे हवे. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर गुप्त गोष्टी कोणालाही सांगू नका. ज्या गोष्टी तुम्हाला आतून जाणीवपूर्वक जाणवतात त्या कोणालाही उघड करू नका, कारण हीच तुमच्या जीवनातील सर्वात मोठी चूक ठरू शकते. आपल्या जीवनात अशा अनेक प्रसंग आले असतील जेव्हा आपण कोणाच्या तरी भल्यासाठी स्वतःच्या आनंदावर पाणी सोडलं असेल, पण शेवटी त्याच लोकांनी आपल्याला तिरस्कृत केलं आणि तोंड देखील आणि तोंड देखील प्रेम दाखवलं आणि पाठीत खंजीर खुपसला. पण आता पण आता काळ बदलला आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, जे नेहमी तुमच्या अपयशाची वाट पाहत होते, त्यांना तुमचं नशीब आता उत्तर देणार आहे, कारण महादेव आता तुमच्या बाजूने उभे आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, खूप वेळा तुम्ही कोणावरही पटकन विश्वास ठेवता आणि हेच तुमच्या समस्येचे मूळ आहे. जेव्हा वेळ येते तेव्हा तेच लोक तुम्हाला धोका देतात. म्हणून पुढे कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी विचार करा. पैसा आणि फसवणूक या गोष्टींनी अनेकदा तुमची मनं आणि परिस्थिती बिघडवली आहे. पण लक्षात ठेवा, हा काळ सुद्धा बदलणार पण लक्षात ठेवा हा काळ सुद्धा बदलणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या म्हणजेच पैशाचा अभाव. कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नाही. घरातील खर्च, अपत्यांचे शिक्षण, नातेवाईकांची मदत अशा अनेक कारणांमुळे हातात पैसा येतो आणि क्षणात निघून जातो.
जर तुम्ही कोणाला पैसे उधार दिलेत तर ते कधी परत येत नाहीत. हे सगळं का होतंय? कारण तुमच्या कुंडलीत काही ग्रहदोष आहेत. यासाठी तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन लाल फूल अर्पण करायला हवं. हे फक्त एक दोन वेळा करून सोडू नका, तर सातत्याने करत राहा. सिंह राशीच्या मित्रांनो, जेव्हा वेळ वाईट असते तेव्हा माणसाला कोणाचाही आधार मिळत नाही. अनेकदा असे झालेले आहे की ज्यांना तुम्ही सर्वस्व मानले त्यांच्याकडूनच तुम्हाला धोका मिळाला आहे. पण लक्षात ठेवा, गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांनी एकदा धोका दिला त्यांना माफ करा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. तुमच्या धैर्याच तुमच्या धैर्याचा अंत आता होत चालला आहे. तुम्हाला वाटतंय की आपल्या मेहनतीचं फळ मिळायला हवं, पण ते का मिळत नाही? मित्रांनो, महादेव तुमचं प्रत्येक कृत्य पाहत असतात आणि योग्य वेळीच त्याचे योग्य फळ देतात. म्हणून थोडासा संयम ठेवा. जसं चांगलं जेवण तयार व्हायला वेळ लागतो तसंच चांगल्या गोष्टी वाट पाहावी लागते. सिंह राशीच्या मित्रांनो, महादेव सतत तुमच्यावर कृपा करतात, पण तुम्ही अनेकदा त्यांच्या संकेतांकडे दुर्लक्ष करता. मित्रांनो, तुमच्या मनात कोणाबद्दलही कपट, द्वेष किंवा मस्तर मस्तर नाही किंवा मत्सर नाही. त्यामुळे महादेव तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवतात. अनेकदा तुम्ही मोठ्या संकटातूनही सहज बाहेर पडले आहात. हे फक्त महादेवांच्या आशीर्वादामुळे झालं आहे. त्यामुळे आता पुन्हा त्या चुका करू नका ज्या तुम्ही पूर्वी केल्या होत्या. संयम ठेवा, महादेवांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि तुमच्या जीवनातील वाईट काळ संपेल. जीवनात एकदा तरी असा प्रयत्न करा की दिवसातून किमान दहा मिनिटं महादेवांना अर्पण करा. भजन म्हणा, ध्यान करा, प्रार्थना करा. जेव्हा तुम्ही ते कराल तेव्हा तुमच्या मनस्थितीत सुधारणा होईल आणि महादेवांची कृपा अधिक वाढेल. मित्रांनो, महादेव तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. तुम्हाला जितकी कठीण परिस्थिती सहन करावी लागते तेवढाच मोठा तुमचा यशाचा मार्ग असतो. म्हणून आता वेळ आली आहे नव्या संधीची, नव्या प्रारंभाची. तुमच्या नशिबाचा खेळ बदलेल. महादेवांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात नवीन प्रकाश येईल आणि तुमच्या यशाला कोणीही अडवू शकणार नाही. जेव्हा वेळ येते तेव्हा तेच लोक तुम्हाला धोका देतात. म्हणून पुढे कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी विचार करा. पैसा आणि फसवणूक या गोष्टींनी अनेकदा तुमची मनं आणि परिस्थिती बिघडवली आहे. पण लक्षात ठेवा, हा काळ सुद्धा बदलणार पण लक्षात ठेवा हा काळ सुद्धा बदलणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या म्हणजेच पैशाचा अभाव. कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नाही. घरातील खर्च, अपत्यांचे शिक्षण, नातेवाईकांची मदत अशा अनेक कारणांमुळे हातात पैसा येतो आणि क्षणात निघून जातो.
जर तुम्ही कोणाला पैसे उधार दिलेत तर ते कधी परत येत नाहीत. हे सगळं का होतंय? कारण तुमच्या कुंडलीत काही ग्रहदोष आहेत. यासाठी तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन लाल फूल अर्पण करायला हवं. हे फक्त एक दोन वेळा करून सोडू नका, तर सातत्याने करत राहा. सिंह राशीच्या मित्रांनो, जेव्हा वेळ वाईट असते तेव्हा माणसाला कोणाचाही आधार मिळत नाही. अनेकदा असे झालेले आहे की ज्यांना तुम्ही सर्वस्व मानले त्यांच्याकडूनच तुम्हाला धोका मिळाला आहे. पण लक्षात ठेवा, गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांनी एकदा धोका दिला त्यांना माफ करा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. तुमच्या धैर्याच तुमच्या धैर्याचा अंत आता होत चालला आहे. तुम्हाला वाटतंय की आपल्या मेहनतीचं फळ मिळायला हवं, पण ते का मिळत नाही? मित्रांनो, महादेव तुमचं प्रत्येक कृत्य पाहत असतात आणि योग्य वेळीच त्याचे योग्य फळ देतात. म्हणून थोडासा संयम ठेवा. जसं चांगलं जेवण तयार व्हायला वेळ लागतो, तसंच चांगल्या गोष्टी वाट पाहावी लागते. सिंह राशीच्या मित्रांनो, महादेव सतत तुमच्यावर कृपा करतात, पण तुम्ही अनेकदा त्यांच्या संकेतांकडे दुर्लक्ष करता. मित्रांनो, तुमच्या मनात कोणाबद्दलही कपट, द्वेष किंवा मस्तर मस्तर नाही किंवा मत्सर नाही. त्यामुळे महादेव तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवतात. अनेकदा तुम्ही मोठ्या संकटातूनही सहज बाहेर पडले आहात. हे फक्त महादेवांच्या आशीर्वादामुळे झालं आहे. त्यामुळे आता पुन्हा त्या चुका करू नका ज्या तुम्ही पूर्वी केल्या होत्या. संयम ठेवा, महादेवांवर पूर्ण विश्वास ठेवा आणि तुमच्या जीवनातील वाईट काळ संपेल. जीवनात एकदा तरी असा प्रयत्न करा की दिवसातून किमान दहा मिनिटं महादेवांना अर्पण करा. भजन म्हणा, ध्यान करा, प्रार्थना करा. जेव्हा तुम्ही ते कराल तेव्हा तुमच्या मनस्थितीत सुधारणा होईल आणि महादेवांची कृपा अधिक वाढेल. मित्रांनो, महादेव तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. तुम्हाला जितकी कठीण परिस्थिती सहन करावी लागते तेवढाच मोठा तुमचा यशाचा मार्ग असतो. म्हणून आता वेळ आली आहे नव्या संधीची, नव्या प्रारंभाची. तुमच्या नशिबाचा खेळ बदलेल. महादेवांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात नवीन प्रकाश येईल आणि तुमच्या यशाला कोणीही अडवू शकणार नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, डोकं शांत ठेवा आणि हा व्हिडिओ नीट पहा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.